पावसाचं आगमन, एकच धावपळ आणि मजुरांनी भरलेल्या ट्रॅक्टरचे स्टेअरिंग सोळा वर्षाच्या मुलाच्या हाती आणि विपरीत घडलं. ट्रॅक्टर ट्रॉलीसह थेट विहिरीत कोसळल्याची घटना घडली असून या धक्कादायक घटनेत नऊ मजुरांचा मृत्यू झाला आहे, तर अन्य जखमी झाले आहेत. नांदेड तालुक्यातील आलेगाव येथे शुक्रवारी सकाळी ही हृदयद्रावक घटना घडली आहे. अल्पवयीन चालक मुलाने गुंज गावातून महिलांना ट्रॅक्टरमध्ये घेतले. ट्रॅक्टर सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास तेथे पोचला. यावेळी विहिरीलगत असलेल्या चारीतून ट्रॅक्टर वर काढून दुसऱ्या शेतात नेताना हा अपघात घडला. ट्रॅक्टर कंट्रोल होत नाही हे लक्षात येताच अल्पवयीन चालकाने उडी घेत स्वतःचा जीव वाचवला. मात्र ट्रॅक्टरच्या हेडसह ट्रॉली विहिरीत कोसळली. ऐंशी फूट खोल विहिरीत चाळीस फूट पाणी होते. सर्वजण ट्रॉलीच्या खाली अडकले. त्यावेळी दोन महिला आणि एक पुरुषाच्या हाती विहिरीतील मोटारीचा पाईप लागला. त्याचा आधार घेत ते मदतीसाठी धावा करीत होते. मृतांमध्ये सात महिला आणि दोन तरुणींचा समावेश आहे. तर विहिरीत पडलेल्या दोन महिला आणि एका पुरुषाला सुखरूप बाहेर काढण्यात ग्रामस्थांना यश आले. जवळपास सहा तासांच्या प्रयत्नानंतर ट्रॅक्टर आणि मृतदेह बाहेर काढण्यात आले. विशेष म्हणजे सोळा वर्षाचा अल्पवयीन मुलगा हा ट्रॅक्टर चालवित होता. ही दुर्घटना घडताच तो फरार झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. तसेच प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली. तसेच पंतप्रधान कार्यालयाद्वारे दोन लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. अतिशहानपण, हुल्लडबाजीनेच हा अपघात झाल्याचे सांगत नातेवाईकांनी त्याच्याविषयी रोष व्यक्त केला आहे. दरम्यान या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत.